नमस्कार. दुःखाचं मूळ कारण असतं अपुऱ्या इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षा. म्हणून अपेक्षा करणं सोडलं की सुख आपोआपच आपल्या मागं धावत येतं. कधीही आपल्या सुखाचा आणि दुःखाचा संबंध कोणत्याही व्यक्तीशी नसावा, तरच शाश्वत सुखाची प्राप्ती होते. रानावनात निर्जन ठिकाणी एखाद्या एकाकी वेलीवर उमललेलं फूल जसं कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असतं, तसंच आपणही कोणाच्याही कौतुकाची वाट न पाहता प्रामाणिकपणे आपलं काम सचोटीनं करत राहायचं असतं. आपला शांत स्वभाव आणि संयमी प्रवृत्ती हीच आपल्या जीवनातील प्रत्येक लढाईमध्ये जिंकण्याची उमेद निर्माण करत असतात. झालेल्या चुकांवर भर देऊन, एकमेकांना दोष देऊन निराशामय वातावरण तयार करण्यापेक्षा झालेल्या चुकांमधून बोध घेऊन मार्गात बदल करून आशादायी वातावरण तयार करणं कधीही चांगलं असतं. आपलं तारुण्य आणि आपल्याकडील संपत्ती याचा कधीही अहंकार बाळगू नये. नियतीच्या एका फटकाऱ्याने सुद्धा क्षणामध्ये होत्याचं नव्हतं होतं, हे कधी विसरू नये. आपल्या शब्दांत आपुलकीचा ओलावा असेल तर माणुसकीचं जाळं कधीच तुटत नाही. जेव्हा परिस्थितीची जाणीव स्वतःपर्यंत असते तेव्हा ती स्वतःची मजबूती दाखवते आणि जेव्हा जगजाहीर होते तेव्हा ती मजबुरी दाखवते. अडचणी आयुष्यात नाही तर पहिल्यांदा मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवू त्या दिवशी मार्ग आपोआप निघतील. धन्यवाद.